नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत आहे. बातमी आहे आनंदाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलाचे अर्ज भरून देणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस मानधन पाडव्यापूर्वीच खात्यात जमा होणार असून पाडवा गोड होणार आहे, अशी माहिती महिला विकास बाल प्रकल्प अधिकारी श्रीमती कोमल कोरे यांनी दिली आहे. त्यापैकी दोन लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे दहा अर्ज पात्र ठरले आहेत. तर वैयक्तिक आणि इतर मार्गाने एकूण दोन लाख एक्केचाळीस हजार सहाशे एकोणसाठ अर्ज भरले होते. त्यापैकी दोन लाख बत्तीस हजार छत्तीस अर्ज पात्र ठरले आहेत. असे दोन्ही मिळून एक एकूण पाच लाख तेरा हजार पाचशे छप्पन महिला माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सध्या लाभ मिळत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे. सर्वच अर्ज भरण्याची धावपळ सुरू झाली आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून या योजनेचे अर्ज भरले गेले. त्यामध्ये वैयक्तिक, महानगरपालिका, विविध प्रकारचे पोर्टल, नाशिक शक्ती दूत ॲप अशा प्रकारे एकूण पाच लाख तेरा हजार पाचशे शेहेचाळीस. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मानधन परत करणाऱ्या महिलांची संख्या आता छत्तीसवर पोहोचली आहे. यापूर्वी मिळालेले मानधन परत न करता यापुढे येणारे मानधन आता बंद होणार आहे. त्यापैकी महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत चालणाऱ्या जाणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि सुपरवायझर यांनी अठराशे एकोणनव्वद अर्ज भरले होते. या अर्जाची प्रत्येकाची पन्नास रुपये रक्कम शासनाकडून जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाली आहे आणि पाडव्यापूर्वीची संबंधिताच्या खात्यावर जमा होणार आहे. याशिवाय इतर सर्व भरलेले अर्जासंदर्भात पन्नास रुपये मानधनाची कोणीही मागणी न केल्यामुळे त्याचे मानधन आलेले नाही. सोयगाव तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदावर प्रक्रिया सुरू आहे.
आहे.
एकोणसाठ जणांसाठी एकशे पस्तीस अर्ज दाखल झाले आहे. या अर्जाची पडताळणी करण्यात आली असून सर्वत्र अर्ज पा पात्र ठरले आहेत. या स्पर्धेत पात्रतेनुसार कोण टिकाव धरणार आणि कोण अंगणवाडी सेविका मदतनीस होणार याची उत्सुकता आहे. सहा महिन्यापूर्वीच अंगणवाडी सेविका मदतनीस यांची भरती घेण्यात आली होती. त्यामध्ये काहीची निवड झाली होती, पण भरतीला स्थगिती आल्याने त्या जागा भरल्या नाहीत. त्यानंतर नव्याने अंगणवाडी मेगा भरतीच्या अखेर मार्ग मोकळा, भरतीला प्रत्यक्षात सुरुवातही झाली. महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद अंतर्गत अंगणवाडी सेविका, सोयगाव. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.